टू व्हीलर म्हणजे टू व्हीलर सोडून आपला एसी झाला, फ्रीज झाला, हे सर्व बक्षीस असतात.
Hi guys, welcome back to my YouTube channel. पुन्हा एकदा तुमचं माझ्या AVISHKAR BHOIR या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गाईज, नवरात्री उत्सव चालू झालेले आहेत आणि नवरात्रीच्या तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तसंच नवरात्री उत्सव बोललं तर दांडिया गरबा हा आपला फेवरेट सण आहे आणि आपले ब्लॉग पण दांडियाचे कंटिन्यू ठेवणार आहोत. तर आज आहे तिसरा दिवस गाईज आणि आज आपण जाणार आहोत उलव्याला, उलव्याची महाराणीचे दर्शनासाठी. आणि खूप सुंदर असं डेकोरेशन उलव्याच्या महाराणीचं दरवर्षी असते. तसंच यावर्षी पण आपण तिथे दर्शन घेणार आहोत आणि दुसऱ्या पण देव्या दाखवण्याचा मी प्रयत्न करीन, टाइम वेळ भेटेल तसा. तर चला व्लॉगला कंटिन्यू, भेटूया आता पुढे. काही इकडे बघा, जस्ट पोहोचलो आता आम्ही इथे उलव्यामध्ये आणि आकाश आहे, अमर आहे आणि आतिश आहे आपल्यासोबत. आणि तर चला आता एंट्रीला जाऊया आता आपण पुढे आणि बघूया उलव्याची महाराणी. आकाश,
बघू शकता आता आम्ही चाललोय उलव्याची महाराणी बघण्यासाठी आलोय आम्ही खास आतिश, अमर आणि आम्ही तिघ जण. बघूया काय धमाल आणि गर्दी ते पण तुम्हाला दाखवू.
डेकोरेशन तरी मला तर वाटते गाईज खूप भारी वाटते, कारण बाहेरची तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तर चला बघूया आता पुढे जाऊ एंट्रीला आणि डेकोरेशन बघूया पहिला. जस्ट इकडे बघा, पोहोचलो आपण एंट्रीला आणि सुंदर असा डेकोरेशन बघू शकतो आपण उलव्याची महाराणी. आणि इथे आपला स्टँड दिलाय चपला काढायचा. आणि इकडे बघा, आपण पहिला आपण चप्पल काढूया, चप्पल काढू आणि जाऊया पुढे. हो, डेकोरेशन बघा. आणि हे बघा, मला टाकून गेले पुढं. गाईज इकडे बघा, नवसाला पावणारी उलव्याची महाराणी, सातवे वर्ष. आणि इथे आपल्याला मूर्ती दिसते आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे शांतराचा आणि भारी वाट. तर गाईज, छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन इकडनं बघा राईट साईडनं आपण आतमध्ये जाण्याचा मार्ग आहे.
अतिश, काय मागशील, काय पाहिजे तुला? मस्त वाटते ना बघायला? हा अमर, कसं वाटतं? भारी वाटते ना? एक नंबर. डेकोरेशन बघू एकदा, सुंदर वाटते. इकडे बघा, भाले, तलवारी, सेम सेम गाईज किल्ल्यात आलो असं वाटते. एक नंबर. आणि जास्त गर्दी पण नाही गाईज. तर चला जाऊया आता पुढे. तर काही दर्शन वगैरे घेतलं आता आम्ही आणि निघलो बाहेर. तर इथे बघा, काय मित्र हे?
लकी ड्रॉ आहे.
Lucky draw. इकडे बघा, लकी ड्रॉ. काय काय, कितीचा कुपन आहे?
याच्यामध्ये ना आपलं 101 बक्षीस आहेत, 101 बक्षीस आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे. याच्यामध्ये घर आहे, ठीक आहे. सेकंड प्राइस फोर व्हीलर आहे, थर्ड प्राइस टू व्हीलर आहे आणि बाकीचे जे उरलेले बक्षीस आहेत 101 मधले, टू व्हीलर म्हणजे टू व्हीलर सोडून आपला एसी झाला, फ्रीज झाला, हे सर्व बक्षीस असतात.
आणि कुपन किती, पावती किती?
1100 रुपयाची पावती आहे.
1100 रुपयाची.
1100 रुपयाची.
आणि किती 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 दिवस आहे?
हे 2 तारखेपर्यंत भेटेल तुम्हाला.
लास्ट 2 तारखेपर्यंत.
लास्ट 2 तारखेपर्यंत. 2 तारखेला संध्याकाळी भंडारा आहे, त्या टायमिंगला सगळ्यांसमोर हे होणार.
समजेल.
हा, समजेल.
ठीक आहे, नक्कीच. इकडे बघा.
तुम्ही पण इंटरेस्टेड असाल तर तुम्ही पण एक हे करू शकता.
तर गाईज, लकी ड्रॉ आहे आणि तुम्ही येताय तर नक्कीच लकी ड्रॉचा पण तुम्ही आनंद घेऊ शकता. तर आता आम्ही निघतो आता जरा बाहेर. त्या साईडला गरबा आहे, त्या साईडला आता आपण गरबाचा पण आनंद घेऊ आणि देवीचं दर्शन पण खूप चांगल्या रीतीने आपल्याला पार पडलेलं आहे. तर चला आता गरबा बघूया आपण आणि गरब्याचा पण आनंद घेऊया आणि दुसऱ्या देव्या पण बघण्याचा आपण प्रयत्न करू जर वेळ भेटला तर, कारण की इथं 10 वाजेपर्यंत टायमिंग आहे गरब्याचा. तर चला बघूया आता थोडा गरबा एन्जॉय करूया. बघा इथं आतिशने आमचे लकी ड्रॉ घेतलाय. आणि आतिश, लकीचा कुपन तर फाडलाच तुम्ही, पण तुला याच्यातनं काय पाहिजे? तुला काय पाहिजे असं वाटतं?
कार पाहिजे, कार.
यार, ये तो मेरी माँ है यार.
कार का? बायकोला फिरासाठी का आम्हाला मित्रांना फिरासाठी?
मित्रांना फिरायसाठी.
मग बायकोला नको? मग बायकोनी मारला मग?
बायकोला नाही.
अरे पण हो, लगीनच नाही झाला.
लगीन नाही झालं.
तर काही लगीन नाही झाला, पण आतिशने लकी ड्रॉ केलाय, तर बघूया. आणि इकडे बघा, आंबे. आणि या साईडला त्याच्या डाव्या साईडला इथं गरबा आहे, तर गरबा फेस्टिवल आता आपण बघूया. खेळणी बघा. इथं पण बघा, इथं पण लकी ड्रॉ आहे. तर गाईज, एन्जॉयमेंट खूपच आहे. आज तिसरा दिवस असून सुद्धा खूप गरबा भरलेला होता आणि बक्षीस समारंभ आहे. 1100 रुपयाची पावती आहे, तर खूप सारे बक्षिसं पण आहेत. आणि बक्षीस लवकर तुम्ही जर तुम्ही येताय तर सेक्टर 19ला उरणची उलव्याची महाराणी, उरण आला तोंडातून, पण उलव्याची महाराणी हे सेक्टर 19ला या लवकरात लवकर आणि बक्षीस समारोहाचा पण तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि 2 ऑक्टोबर लास्ट तारीख आहे बक्षीस समारोहाची आणि लाईव्ह आहे, तुम्ही आल्यावर इथे समजेलच तुम्हाला ते हे दिलं पण. आणि आता आपण दुसऱ्या पण देव्या बघण्याचा प्रयत्न करू. आता त्यासाठी आपण लवकर निघलोय. तर चला दुसऱ्या देव्या बघू आपण आणि जेवढ्या करता येईल तुम्हाला दाखवता येईल तेवढ्याच मी देव्या दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर चला भेटूया आता पुढच्या देवी. इकडे बघा, सेक्टर 19 जवळच भूमिपुत्र भवन, त्याच्या समोरच एक देवी आहे. आतमध्ये बोलायला भेटणार नाही, आवाज येणार नाही, त्यामुळे बाहेरची स्टार्ट करते ब्लॉग आणि आतमधली देवी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर चला आता आता आपण आतमध्ये जाऊया.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जल्लोष आहे आपल्या सर्वांचा. आपण करतोय जागर स्त्री शक्तीचा आणि जागर आई माऊलीचा. दररोज आता विनंती आहे, आता दिवस कमी कमी व्हायला लागलेत, तुमचा जोश भरपूर आहे. आता लवकर यायचा प्रयत्न करा, 8:30 वाजता यायचा प्रयत्न करा.
काही उलवे सिटी आणि 10 वाजताच गरबा बंद होते, ते आपल्याला माहिती नव्हता. तर ठीक आहे, तरी खूप चांगलं दर्शन झाले. दोनच देव्यांचे आपण दर्शन केले. सेक्टर 20 आणि सेक्टर 19ची आपण देवी बघितली आणि खूप सुंदर वाटला. सेक्टर 20ला आधी या, नंतर सेक्टर 19ला या तुम्ही. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.